नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने लग्नानंतरचा पहिला गणेशोत्सव तिच्या सासरी अगदी पारंपरिक अंदाजात आणि थाटामाटात साजरा केला आहे. अभिनेत्रीने याचे खास फोटो तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. रेश्मा शिंदे हिने पवनसह लग्नगाठ बांधली. तिच्या लग्नाच्या समोर आलेल्या फोटोंनी तर साऱ्यांना सुखद धक्का बसला. मालिका विश्वातील हा लोकप्रिय चेहरा आता सासरी मराठी आणि साऊथ अशा दोन्ही पद्धतीने गणेश उत्सव साजरा करत आहे. रेश्माचे सासर हे साऊथ इंडियन आहे. रेश्माने सासरच्याही पद्धती अत्यंत चोखपणे पार पाडल्या आहेत. लग्नानंतर रेश्माने तिचे प्रत्येक सण नवऱ्यासह अगदी आनंदात साजरे केले. आता अभिनेत्री गणेशोत्सवासाठी खास तयार झाली आहे. काठपदरीची साडी घालून तिचा पारंपरिक लुक खूपच खास दिसत होता. तर रेश्माच्या नवऱ्याने सोहळ नेसले होते. दोघेही खूपच सुंदर दिसत होते. बाप्पाबरोबरचे फोटो शेअर करत रेश्माने कॅप्शन देत असं म्हटलं की, लग्नानंतरचा पहिला बाप्पा, पहिलं पावन आगमन, आनंद, श्रद्धा आणि नव्या सुरुवातीचा मंगलमय क्षण, मोरया. यावेळी त्यांच्या घरच्या सजावटीनेही साऱ्यांचं लक्ष वेधलं. केळीचे पानं आणि फुलांची आरस करत त्यांनी खास सजावट केली. त्यामुळे बाप्पाचे सजावट हे सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. सध्या रेश्मा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमुळे चर्चेत आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री रेश्मा शिंदे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.